महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
नडगाव तर्फे बिरवाडी ग्रामपंचायत उपसरपंचपदी प्रमोद साळवी यांची बिनविरोध निवड. शिवसेना उपनेते, कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले साहेब व युवासेना कोर कमिटी सदस्य श्री विकास शेठ गोगावले यांच्या आदेशानुसार नडगाव तर्फे बिरवाडी ग्रामपंचायत उपसरपंचपदी श्री प्रमोद जगन्नाथ साळवी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नवनिर्वाचित उपसरपंच यांना शुभेच्छा देताना महाड विधानसभा संपर्क प्रमुख श्री राजू शेठ देशमुख, माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य श्री संजय कचरे साहेब, सरपंच सौ मालती नरेश पवार, ग्रामसेवक सुशांत चिल्ले, युवासेना शाखा प्रमुख विजय मालुसरे, शाखा प्रमुख श्री गीतेश बारणे, श्री शरद मांडे, श्री रुपेश मांडे, सुशांत जाधव, युवा संघटक सतीश मोरे, विभाग प्रमुख सुनील सुतार, माजी उपसरपंच नितेश हाटे, शशिकांत हाटे, रमण सकपाळ, गौतम हाटे, संदीप पवार, अक्षय मोरे, कल्पेश सोनावणे, अमित सकपाळ, निलेश हाटे, प्रशांत हाटे, तुषार हाटे, चंद्रकांत सोनावणे, अरविंद साळवी, कुणाल साळवी, सूरज मोरे, सागर मोरे, संदीप हाटे, अजिंक्य हाटे, सागर हाटे, विवेक ठोंबरे, ऋतिक हाटे, केतन साळवी, गणेश शिर्के, राहुल साळवी, सुधीर मांडे, रमाई महिला मंडळ, नवतरुण विकास मंडळ, संघर्ष मित्र मंडळ व ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.